आगामी महानगरपालिका निवडणुकीत raj thackeray तर सोडा, आम्ही उद्धव ठाकरेंबरोबरही निवडणुका लढणार नाही, असे खळबळजनक विधान congress नेते bhai jagtap यांनी केल्याने त्यांच्या या भूमिकेने महाविकास आघाडीच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारण त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी congress शरद पवार गट आणि congress यांचा समावेश आहे. जगताप यांनी मांडलेल्या भूमिकेची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. एका वृत्तसंस्थेशी बोलताना bhai jagtap यांनी congress मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार असल्याचे थेट संकेतच दिले आहेत. त्यांच्या या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येतात याकडे अनेकांचे लक्ष लागले. या सर्व घडामोडी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात Sawli Katta. जगताप यांनी स्पष्ट संदेश दिले आहेत की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक congress स्वबळावर लढावी अशी मुंबईतील काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची भावना आहे. हा केवळ त्यांच्या वैयक्तिक विचार नसून अनेक स्थानिक नेत्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे ही भूमिका मांडली आहे. नुकत्याच झालेल्या maharashtra विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने इतर मित्र पक्षांच्या तुलनेत चांगले यश मिळवले. या यशामुळे काँग्रेसमध्ये स्वबळावर निवडणुका लढण्याचा आत्मविश्वास वाढला आहे. मुंबईत काँग्रेसला पुन्हा एकदा आपली ताकद वाढवायची आहे, हे त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट होते. bhai jagtap यांचे हे विधान maharashtra नवनिर्माण सेना मनसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीसोबत केलेल्या घोषणेनंतर आले आहे. sanjay raut यांनी 15 ऑगस्ट रोजी उद्धव आणि raj thackeray एकत्र येऊन मुंबई महानगरपालिका निवडणुका लढणार असल्याचे जाहीर केले होते. या पार्श्वभूमीवर जगताप यांचे वक्तव्य काँग्रेसची भूमिका स्पष्ट करते. यामुळे काँग्रेसला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्या युतीत सहभागी होण्याची इच्छा नसल्याचे दिसते, ज्यामुळे महाविकास आघाडीच्या भविष्यात प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जगताप यांच्या विधानामुळे महाविकास आघाडीच्या एकजुटीवर मोठा परिणाम होऊ शकतो. आतापर्यंत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत हे तीनही पक्ष एकत्र लढले होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवरील राजकारण आणि पक्षाचे प्राबल्य महत्त्वाचे ठरते. जर काँग्रेसने खरोखरच स्वबळावर निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीत फूट पडू शकते. याचा फायदा भाजप व शिवसेना शिंदे गट युतीला होऊ शकतो, कारण मतांचे विभाजन होऊन विरोधी पक्षांचे नुकसान होईल. bhai jagtap यांचे वक्तव्य मुंबईच्या राजकारणातील एक महत्त्वाचे वळण आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महत्त्वाची असते आणि तिथे काँग्रेसचा निर्णय खूप महत्त्वाचा ठरू शकतो. काँग्रेसने स्वबळावर लढण्याचा विचार केल्याने मुंबईच्या राजकारणाचे समीकरण बदलू शकते. या घडामोडीचा परिणाम केवळ मुंबईपुरता मर्यादित नसून महाराष्ट्राच्या राजकारणावरही होईल. congress स्थानिक पातळीवर स्वतंत्र अस्तित्व प्राप्त करण्याचे प्रयत्न सुरू आहे.
असे दिसून येते. यामुळे भविष्यात शिवसेना UTB आणि मनसेची युती व भाजप शिंदे गटाची युती अशा दोन मुख्य गटांमध्ये congress तिसरा महत्त्वाचा गट म्हणून उभा होऊ शकतो. या सर्व घडामोडीवरून असे दिसते की bhai jagtap यांचे विधान हे maharashtra च्या राजकारणात आणि विशेष मुंबईतील राजकारणात एक मोठे वळण आहे. काँग्रेसच्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडीच्या एकजुटीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच मुंबईतील आगामी महानगरपालिका निवडणुकीत नवे राजकीय समीकरण पाहायला मिळू शकते. जगताप यांच्या वक्तव्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असला तरी महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये मात्र चिंतेचे वातावरण आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाचा अंतिम निर्णय काय असेल यावर पुढील राजकीय वाटचाल अवलंबून असेल.